नमस्कार मंडळी, मी आकाश दडस Mahasanvad मराठीमध्ये स्वागत करतो. सध्या जिल्हा परिषदचं निवडणुकीचं मैदान जोरदार सुरू आहे. आता आपल्यासोबत वावरहिरे गणामधील उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांच्याशी आज आपण संवाद साधतोय आणि खरं तर ते मैदानात उभे राहिलेले आहेत हाती मशाल घेऊन. काय ही मशाल घेतलेली आहे, काय मतदारांना आव्हान करतात ते विचारूया. का आपण निवडणूक लढवताय आणि बाळासाहेबांच्या विचाराची मशाल का हातात घेतली आपण?
बाळासाहेबांच्या विचारांची मशाल यासाठी घेतलेली आहे.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि कुठून निवडणूक लढवताय?
माझं नाव विजय माझं नाव विजय लाला सुकदम, वावरहिरे पंचायत, वावरहिरे गणातून मी पंचायत समितीची निवडणूक लढवत आहे. ही माझी पहिलीच वेळ आहे.
बर.
निवडणूक लढवायचं कारण की युवकांनी पण या निवडणुकीत सहभागी व्हावं आणि मला पण ह्याचं अनुभव घ्यायचा होता की निवडणूक काय आहे. आणि तसं की
अलीकडे हां, बोला बोला.
असं की का निवडणूक लढवायची, काहीतरी पाहिजे आपल्याकडे. आता मी का निवडणूक लढवतोय, मला काहीतरी कमी पडले म्हणून मी ती निवडणूक लढवतोय की ते जेणेकरून मला काहीतरी माझ्या भागातल्या लोकांना काहीतरी ते मिळावं.
ओके. खरं तर सांगायचं म्हटलं तर 1994ला 95ला युती सरकार होतं आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री होते मनोहर जोशी, उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे होते. त्यांनी काही निर्णय घेतला, त्याच्यामुळं आज खरं तर मानखटावला पाणी मिळतंय. काय आपल्या भावना आहेत की ते बाळासाहेबांनी एका रात्रीत फोन केलता मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना, आणि आज आपण बघू शकता आंधळी धरणात पण पाणी आलंय रानम.
अगदी अगदी बरोबर आहे. हा जो मुद्दा आहे तो शिवसेनेचाच मुद्दा आहे, शिवसेनेचीच योजना आहे. त्या ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेस ती योजना आलेली आहे. 1994-96लाच ही योजना होती, त्यावेळेस त्या केलेल्या आहेत. आपल्या कापशी असतील, गोपीनाथ मुंडे होते, त्यावेळेसचे मुख्यमंत्री आपले मनोहर जोशी होते, त्यांच्या काळातलंच हे पाणी आहे. आणि आता जे आहे ते सत्ताधारी ते म्हणतात की आम्ही पाणी आणलं, आम्ही पाणी आणलं. ते आमच्या शिवसैनिकांनी त्यावेळेस त्या केला होता. बाळासाहेबांचं ते म्हणणं होतं की पाणी सगळ्या ह्याला दुष्काळग्रस्तांना पोचलं पाहिजे. तो त्यावेळेसची योजना आहे आपली.
खरं तर आता वावरहिरे गणामध्ये 5 उमेदवार आहेत बरं का. सांगायचं म्हटलं तर भाजपचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, त्याचबरोबर शिवसेनेचा देखील उमेदवार आहे आणि त्याचबरोबर वंचित आघाडीचा देखील उमेदवार आहे, बरोबर. आणि तुम्ही बी देखील उमेदवार आहे. आता ते चौघं सोडून तुम्हालाच का मतदान करायचं आणि तुमच्या मशालीलाच का मतदान करायचं ते सांगा.
मशालीचा असा आहे विषय की ज्यावेळेस आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्या काळात पण चांगलं काम केलेलं आहे मुख्यमंत्री असताना. आणि दुसरा मुद्दा म्हणजे मी शिवसैनिक आहे आणि मला एवढा विश्वास ठेवून मला शिवसेनेनी आपल्या उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळं मी उमेदवारी आता सध्या तर लढवतोय ते.
आता आपले लोक आहेत, मतदार आहेत, त्यांना काय सांगचाल? तुमचं किती नंबरला नाव आहे, चिन्ह काय आहे आणि कधी मतदान आहे काय किंवा कसं सगळंच?
आता माझं उमेदवारी पहिल्याच नंबरला आलेली आहे. एक नंबरचंच नाव आहे माझं, चिन्ह पण मशाल आहे आणि एक नंबरलाच नाव आहे माझं.
तुमचा जो मतदारसंघ आहे त्याच्यात 2-3 देवस्थानं खूप महत्त्वाचे आहेत. शिखर शिंगणापूर, वावरेचं पानलिंग असेल, तुमची महालक्ष्मी, मोहीची महालक्ष्मी याला भाविक येतात. जर आपण पंचायत समिती सदस्य निवडून आला तर काय भूमिका आहे या देवाचा, या तीर्थक्षेत्रांचा विकास करण्याचा किंवा एकंदरीत भक्त अजून वाढले पाहिजेत, काय वाटतंय त्याला?
खरं आहे, तीर्थस्थळं आहेत. माझ्या दृष्टिकोनातून पर्यावरणाची साफसफाई झाली पाहिजे. मोहीचं ग्रामस्थ आहेत, देवाची तिथं यात्रा असती दरवर्षी, ती पण मोठ्या प्रमाणात असते. आणि मला वाटतं की तिथं पाण्याची पण चांगली सोय आहे आता सध्या. पण पर्यावरण पण महत्त्वाचं आहे, पर्यावरण पण आहे, पण तिथं चांगली साफसफाई असावी आणि ते अजून त्याच्यात बदल करणार आहे मी.
पंचायत समिती सदस्याचं काम असतं की छोट्या छोट्या शाळा असतात, मराठी शाळा, त्याच्यात चांगले शिक्षक यावेत किंवा चांगल्या सुविधा मिळाव्यात, यामुळं आपल्याला काय वाटतं, काय तुमचं काय आहे का नियोजन?
अगदी बरोबर आहे. मला हा मुद्दा पटलेला आहे आणि आवडता मुद्दा आहे माझा हा.
म्हणजे सांगायचं म्हटलं तर तुमच्याच मराठी शाळेतनं लता बाबर मॅडम असतील, किरण भगत सारखा, किंवा तुमच्या गावात अनेक खेळाडू आता मोहीमधनं घडतात, नॅशनलपर्यंत गेल्यात, किरण तर उपमहाराष्ट्रपर्यंत पोचला, त्यासोबत ललिता बाबर मॅडम ऑलिम्पिकमध्ये गेले, ह्या तुमच्याच गावात किंवा तुमच्याच मातीत घडलेत, असं काय नियोजन आहे का तुमचं?
पंचायत बरोबर आहे. मला खूप प्रेम आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, चांगल्या आहेत. आता सध्याला पण आमच्या गावात शिक्षक पण चांगले आहेत. परंतु असं आहे की माझी जनतेला आव्हान आहे की किंवा पालकांना आव्हान आहे की विद्यार्थ्यांनी आपल्या गावच्या शाळेतच विद्यार्थी घडवावा. अतिशय सुंदर शिक्षक आहेत आणि त्याच्यावरती पण माझा प्रयत्न असणार आहे की बाबा अजून संख्या मुलांची इथंच असावी, गावातच, आणि त्याच्यानंतर चौथीनंतर बाहेर गेले तरी चालतील.
तुमचा मोही किंवा आपला भाग आहे इकडं मी बघितलं तर मारडीत सुद्धा डाळिंब शेतकरी लय आहेत. काय आहे का डोक्यात, काय डाळिंब काय अजून नियोजन करायचं?
अगदी बरोबर आहे. दुसरा पर्याय नाही शेतकऱ्यांना, तो एक चांगला मार्ग आहे. डाळिंब केले तरी आहेत आपल्याकडे, आमच्या गावात पण आहेत प्रगतशील शेतकरी आणि त्यांचं मार्गदर्शन केलं तर एक रोजगाराच्या दृष्टिकोनातून किंवा आपल्याला सोर्स एक पैशाचा तो सापडेल, ते पण चांगलं आहे शेतकऱ्यांसाठी, केलं तर छानच आहे.
ओके, तुमचा आता परिचय सांगा, तुम्ही आधी काय करत होता, कसं काय वगैरे, कोण आहे तुम्ही, नक्की कोण आहे ते तरी कळू द्या म्हाताऱ्यांना आमच्या.
मी एकदम सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती आहे.
तुमचा व्यवसाय, धंदा काय?
माझा व्यवसाय असाच शेतीच आहे. आता सध्या तर शेतीच आहे. कोरोनापासून मी गावालाच राहिलेलो आहे. आईवडील एकदम हे झालेले आहेत, त्याच्यामुळं मी त्यांच्या सेवेत आणि इतर शेतीचं वगैरे काम गावालाच असतो मी. एवढंच आहे. शेती हा माझा उद्योग आहे आता सध्याला तरी.
बरं, आता मशालीबद्दल बोला, 2 मिनिटं सांगा मशालीच्या संदर्भात.
मशालाला काय आहे, माझं चिन्ह मशाल आहे. मला शिवसेनेचं खूप शिवसेनाबद्दल मला खूप प्रेम आहे, पहिल्यापासूनच प्रेम आहे. आणि मी मतदारांना हेच आव्हान करतोय की माझं चिन्ह मशाला आहे 1 नंबरला, ते मशालाचं चिन्ह दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा.
मित्रांनो, हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार, वावरहिरे गणातून निवडणूक लढवतात. खरं तर या गणामध्ये खूप जबरदस्त फाईट आहे. 5 उमेदवार आहेत आणि पाचीचे पाची देखील एका राजकीय पक्षाचे आहेत. भाजपचा देखील उमेदवार आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा उमेदवार आहे, प्लस वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे आणि ते त्याचसोबत हे देखील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. असे 5 उमेदवार आहेत. नक्की कोण निवडून येणार आहे हे सगळं 9 तारखेला कळेल. तोपर्यंत आम्ही खूप कष्टाने व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवायला प्रवास देखील करावा लागतोय. तुम्हाला मोबाईलवर बघणं जेवढं सोपं आहे तेवढं अजिबात सोपं नाही. त्यामुळं आपण सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला शेअर करा देखील, हीच विनंती. धन्यवाद.